नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मोशी येथे आहोत. मोशी येथे निलेश शेठ बोराटे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडतोय. यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त मोशी येथे भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन केले. माझ्या पाठीमागल्या साईडला जर तुम्ही पाहत जर असाल तर हजारोंच्या संख्येने या ठिकाणी कामगार वर्ग, तरुण तरुणाई असतील या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. खरं तर आपण बघतोय सकाळपासून याला मोठा प्रतिसाद त्याला पाहायला मिळून येतोय. हा तरुण देखील त्याच्यामध्ये नोकरी महोत्सवामध्ये सहभागी झाला होता. काय सांगशील तू, तुला आज जॉब मिळाला आहे का, यात सहभागी झाला आहे तू?
नमस्कार, माझं नाव ओमकार मोहन आतेकर. मी 2 वर्षापासून अप्लाय करतो, मला नोकरी काय भेटत नाही. मी 18-20 कंपन्या बघितल्या. मला निलेश बोराटेमुळं आज इथं कौशल त्यांच्यामुळं मला हे भेटलं, 2,14,000 पॅकेज भेटलं मला.
2,14,000चं पॅकेज मिळालं तुला.
भेटलं. हां.
निलेश भाऊ बोराटे यांनी जो नोकरी महोत्सव आयोजित केला गेला होता या ठिकाणी सकाळी किती वाजता आला होतास?
मी सकाळी 8 वाजता आलतो.
8 वाजता आला होता.
हां, लय गर्दी होती.
किती गर्दी होती सकाळी 8 वाजता? गर्दी होती सकाळी.
हा, गर्दी होती.
म्हणजे आपण सांगण्यापेक्षा हा सकाळी 8 वाजता आला होता. 8 वाजल्यापासून सध्या आता साधारणतः 1 वाजलेत. 1 वाजेपर्यंत साधारणतः 700 ते 800 ज्या कामगार वर्गांनी या ठिकाणी नाव नोंदणी केल्याचं पाहायला मिळून येते. आज याला देखील जॉब लागलाय. 2 लाख कितीचं पॅकेज?
14,000.
2,14,000चं पॅकेज त्याला आज या ठिकाणी मिळालं सध्या पाहायला मिळते. घरचे आले तुझे?
आलेत ना, वडील आले.
वडील आले.
हां.
वडिलांना ही बातमी समजली, वडिलांना काय वाटलं?
आनंद वाटला, आनंद वाटला.
हां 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 का?
हां.
वडील आहेत तुझे?
हां, वडील.
काका, आज मुलाला 2,14,000चं पॅकेज मिळालंय, काय वाटतं तुम्हाला? इकडे बोला.
हा, अभिनंदन सर, कारण माझा मुलगा 2 वर्षापासून नोकरी शोधत होता, तर या निलेश दादा यांच्या वतीने आज त्यांच्या वतीने मला माझ्या मुलाला नोकरी मिळाली, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त नोकरी महोत्सव आयोजित केला होता.
हा, केला होता. हां, त्याच्यामुळं त्यांच्या म्हणजे वाढदिवसानिमित्त सर्व सर्व म्हणजे कामगारांना नोकरी मिळाली, बरेच लोकांना नोकरी मिळाली, त्यांचं अभिनंदन मानतो.
हां,
आणि बस.
खरं तर तुम्हाला देखील अपेक्षा होती मुलाला आपल्याला 2,14,000चं पॅकेज मिळू शकतं?
नव्हती ना, नव्हती ना, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच.
त्याचं स्किल जेवढं आहे त्याप्रमाणे त्याला देखील चांगल्या प्रकारे नोकरी मिळाली.
नोकरी मिळालेली आहे.
2,14,000चं पॅकेज मिळालं आहे. खरं तर आपण बघतोय सकाळपासूनच भव्य नोकरी महोत्सवाला या ठिकाणी मोशीमध्ये सुरुवात झाली. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी तरुण तरुणाई या भव्य नोकरी महोत्सवामध्ये सहभागी झाले. आज खरं तर पाहिलं गेलं तर या ठिकाणी सध्या तरुण तरुणाईंना चांगल्या प्रकारे जॉब मिळालेत. 1.5 लाख ते 2.5 लाखापर्यंत चांगल्या प्रकारे कंपनीमध्ये यांना पॅकेज मिळालेत. हा लेटर घेऊन आज तयार आहे.
कंपनीचं याला लेटर मिळाले, 2,14,000चं याला पॅकेज मिळाले. खरं तर त्याचे वडील आहेत या ठिकाणी, आज आनंद व्यक्त करतायत, कारण आज माझ्या मुलाला आज वर गेले कित्येक वर्षापासून तो जॉबसाठी आज कंपन्यांच्या गेटवरती जाऊन तासोन तास घालवत होता, पण आज थेट निलेश भाऊ बोराटे यांच्या माध्यमातून ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्याच थेट या मोशीमध्ये आल्यात आणि इथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं. यामध्ये अनेकांना नोकऱ्या जी आहेत या ठिकाणी मिळाल्याचं सध्या पाहायला मिळते. त्यामुळे अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी जे भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन केले प्रेरणादायी ठरते, या कामगारांच्या हिताचं ठरतंय. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा.